सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. जय श्रीराम. सर्वांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. आत्ताच्या सिच्युएशनला, आत्ता तुमची जी एनर्जी आहे, आत्ता ज्या तुम्ही परिस्थितीमध्ये आहात त्याच्यामध्ये एंजल्स आत्ता तुम्हाला काय मार्गदर्शन करू इच्छितात पाहूयात आपण. Romance within next few months, compromise, be assertive, let go. Meditation brings answers, not the right time. Forgiveness, there is something better for you. Recovery, unlikely. Just आत्ता ह्याच्या आधीचं एक रीडिंग केलं होतं, तो पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आपण थोडंसं त्याला अनुसरून की आत्ताच्याच कंडिशनला किंवा आत्ताच्या परिस्थितीमध्ये देवदूत काय मार्गदर्शन करू इच्छित आहेत, काय सांगू इच्छित आहेत. रिकव्हरी रिकव्हरीचं कार्ड आलं आहे जे मागच्या आत ह्याच्या आधीच्या रिडिंगमध्ये पण आज आलं होतं. मी जसं सांगितलं की ज्या परिस्थितीतून अनेक खूप संकटं ज्या व्यक्ती प्रामाणिकपणे खरंच खूप कष्टाने पुढे जातात, पण काही केल्या कामं त्यांची होत नाहीत, काही ना काहीतरी अडचणी त्याच्यामध्ये येत राहतात, पण तरीही त्या व्यक्ती न थांबता न हार मानता पुढे तेवढ्याच ताकदीने, तेवढ्याच काय म्हणायचं की अजिबात हार न मानता तेवढ्याच आत्मविश्वासाने ते पुढे पुढे चालत राहतात, पुढे काम करतात. त्याच्यामुळे एक वेगळं व्यक्तिमत्व, आणि हे करत असताना त्यांना बरेचसे अनुभव येतात, बऱ्याचशा वेगवेगळ्या दिवसांमधून ते जात असतात, एनर्जीजमधून जात असतात, वेगवेगळ्या व्यक्तींकडून त्यांना बरेच वेगवेगळे अनुभव आलेले असतात, वेगवेगळी वागणूक मिळालेली असते. हे त्यावेळेस कार्ड येतं रिकव्हरीचं, की एक वेगळं व्यक्तिमत्व त्यावेळेस त्याच्यातून बनतं, अनुभवातून ते व्यक्तिमत्व बनतं. येस, काही महिन्यांमध्येच खूप छान सुधारणा होणार आहे. आत्ता जरी तुम्हाला असं वाटत असेल की अजूनही अजूनसुद्धा पूर्ण गोष्टी व्यवस्थित होत नाही आहेत असं तुम्हाला आत्ता जरी वाटत असलं तरी काही थोड्या महिन्यांमध्येच तुमच्यापुढे खूप वेगळे दिवस असतील, फार मोठे बदल की जे तुम्ही इमॅजिनसुद्धा केलेले नसतील, तुम्ही विचारसुद्धा केला नसेल, अशा संधी, असे दिवस तुमच्यापुढे येणार आहेत. आत्तापेक्षाही जसं मी सांगितलं की जसं कालचक्र थोडंसं उलटं फिरलेलं जे चक्र कार्ड आलं होतं त्याप्रमाणे चांगल्या दिवसांना सुरुवात होत असेल. तुमची मार्ग कामं तुमची मार्गाला लागलेली आहेत ऑलरेडी, आत्ता ती चालू झालेली आहेत. तर आत्ता जी कामं आहेत त्याच्यापेक्षा यापेक्षाही खूप अधिक चांगल्या प्रमाणात अशा संधी आणि असं बरंचसं काही तुम्हाला मिळणार आहे. समृद्धी मी सांगितलं की तुम्ही जी अपेक्षा केली होती त्यापेक्षा अजून कितीतरी पटीने जास्त त्याचा आर्थिक मोबदला तुम्हाला चांगला मिळणार आहे. तुम्ही जे निर्णय घेतला आहात, जे काम तुम्ही करत आहात त्याच्यावर ठाम राहा, तो बदलू नका. मेडिटेशन म्हणजे चांगलं आत्मपरीक्षण, देवदूत काय सांगतायत ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या मनाला विचारा, स्वतःचा शोध घ्या की आपल्याला पुढे आता चालताना कोणती दिशा निवडायची आहे, काय करायचं आहे, असं कुठलं काम कोणत्या पद्धतीने करायचं आहे की त्याच्यातून जास्तीत जास्त फायदा मिळेल. भविष्य काळामध्ये ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत ते कोणीच आपण बदलू शकत नाही, स्वतः ब्रह्मदेवसुद्धा ते बदलू शकत नाहीत किंवा बदलत नाहीत. निसर्गाच्या विरुद्ध जाऊन अशा गोष्टी होत नाहीत हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे भूतकाळामध्ये घडलेल्या गोष्टी पूर्णतः सोडून द्या, त्यावेळेस तुम्हाला तुमचं हे भविष्य दिसणार आहे. अशा काही व्यक्ती असेल, काही घटना घडून गेलेल्या असतील तर त्यांना माफ करा, स्वतःला माफ करा. एखादी चूक जर काही घडून गेलेली असेल भू भूतकाळामध्ये त्या गोष्टी पूर्णतः सोडून द्या आणि आत्ता इन फ्युचर, आत्ता वर्तमान, बी प्रेझेंटमध्ये जे तुम्हाला छान संधी मिळत आहेत की मी जसं म्हटलं की ती कामं मार्गाला लागलेली आहेत, ऑलरेडी तुमचे रस्ते मोकळे झालेले आहेत, तर फक्त आत्ता त्या फ्युचरचा विचार करा, पुढे कसं जायचं ते पहा, पुढे जात राहा. काहींच्या बाबतीत असे की थोडेसे कुठल्या तरी ठिकाणी वादविवाद झाल्यामुळे तुमचं फार मोठं नुकसान झालेलं आहे पास्टमध्ये, भूतकाळामध्ये.
तर तेही माफ करा. मी सांगितलं, घडून गेलेल्या गोष्टी त्या आत्ता रिकव होत नाहीत की चला थोडंसं पास्टमध्ये जाऊ, जे नुकसान झालं आहे ते भरून काढू, तर तसं होत नाही. त्याच्यामुळे ते पूर्णतः सोडून द्या, कॉम्प्रोमाइज करा. ठीक आहे, जे झालं आहे ते झालं आहे आणि इथून पुढे त्यांच्याबरोबर, त्यांच्या साथीने, त्यांच्याबरोबर अगदी प्रेमाने की काहीच नाही झालेलं, स्वतःला माफ करून त्यांनाही माफ करा आणि पुढे जात राहा. खूप छान आहे आजचा एंजल मेसेज, खूप सुंदर आहे. याच्या आधीची जो मी पोस्ट केलेला आहे व्हिडिओ, आजचं रीडिंग नक्की बघा, त्याला अनुसरूनच हा आहे. भूतकाळामध्ये घडलेल्या गोष्टी, त्या व्यक्ती विसरून जा, ते पूर्ण सोडून द्या, पुढे चाला. आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमची कुठली कामं आहेत आत्ता की जी अडखळली होती, त्याच्यामध्ये अडचणी येत होत्या आणि ती आत्ता मार्गी लागत आहेत. धन्यवाद.